Zee Marathi वाहिनीवर सावळ्याची जणू सावली ही नवीन मालिका लवकरच दाखल होणार आहे. या मालिकेचा प्रोमो समोर आला आहे. दरम्यान आता अशी माहिती मिळते की Zee Marathi वाहिनीवरील एक लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. ही मालिका कोणती आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही देखील उत्सुक असाल. तर ही मालिका म्हणजे सारं काही तिच्यासाठी. वर्षभरापूर्वी आलेली ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचे समजते. सारं काही तिच्यासाठी मालिकेत गेल्या काही दिवसांपासून बऱ्याच घडामोडी घडताना दिसल्या. या मालिकेत मुख्य भूमिका साकारणारी अभिनेत्री खुशबू तावडे प्रेग्नंट असल्यामुळे बाहेर पडली. त्यानंतर तिच्या जागी अभिनेत्री पल्लवी वैद्यची वर्णी लागली. मालिका सुरळीत सुरू असताना आता मालिका निरोप घेत असल्याची या महिन्याच्या अखेरीपर्यंत मालिकेचे शूटिंग संपणार असल्याचे समजते. काही मालिका सध्या रंजक वळणावर आली आहे. रक्षाबंधनादिवशी लालीला तिची चूक कळते आणि ती दादांची माफी मागते. त्यांना राखी बांधून पुन्हा खोतांच्या घरात येऊन घेऊन येते. त्यामुळे पुन्हा एकदा खोतांच्या घरात आनंदाचे वातावरण आहे. दुसरीकडे निशी प्रेग्नेंट आहे आणि ही गोष्ट मेघनाला कळते. ती तिचे मूल पाडण्याचा कट रचते, पण तिचा हा प्लॅन निशीसमोर उघडकीस येतो. त्यामुळे आता मेघनाचे कट कारस्थान सर्वांसमोर येईल का हे पाहणे कमालीचे ठरणार आहे.